रिसोड शहरातील संविधान प्रेमीसह नागरिकांनी रिसोड शहरात बंद पाळत मोर्चा काढून तहसीलदार यांना दिले निवेदन. परभणीत संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ रिसोड शहरातील सर्व दुकानं 18 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत बंद ठेवण्यात आली होती. तसेच या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. परभणीत संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान करण्यात आला. या घटनेचा निषेध करणाऱ्या लोकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. त्यामुळं ही कारवाई थांबवावी. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांवर खुनाचे गुन्हे दाखल करावेत. निरपराधांवर दाखल झालेले गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. या मागण्यांसाठी रिसोड शहरात 18 डिसेंबर रोजी नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं बंद पाळला. सर्वप्रथम संविधानप्रेमी यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते रिसोड शहरातील सिव्हिल लाईन मार्गावर संविधानप्रेमी बौद्ध अनुयायी व शहरातील नागरिकांच्या वतीनं मोर्चा काढून रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना परभणी इथं घडलेल्या घटनेच्या संदर्भात निवेदन देण्यात आले. यावेळी संविधानप्रेमी बौद्ध अनुयायी, उपासक, उपासिका तसेच शहरातील नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते. बंदरमे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन गोखले, अशोक गीते, रामेश्वर नागरे, सय्यद हरुण, गुप्तचर यंत्रणा यांच्यासह प्रशासनाच्या वतीनं पोलीस कर्मचाऱ्यांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. रिसोड शहरातील सर्व दुकानं बंद असल्यानं सर्वसामान्य नागरिकांसह बाहेर जाऊन येणाऱ्या नागरिकांचे प्रचंड हाल झाले. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.